नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
काळ्या कोटावर व खाक्या कपड्यांवर सर्वसामान्य लोकांचा विश्वास वाढत गेला पाहिजे. Advocate Goraksh Lokhande. C.D. Deshmukh law कॉलेजच्या तिसऱ्या वर्षातील पास आऊट विद्यार्थ्यांचा पदवी प्रदान कार्यक्रम नुकताच पार पडला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षपदावरून अनुसूचित जाती जमाती आयोगाचे महाराष्ट्राचे सचिव तथा सदस्य ॲडव्होकेट लोखंडे बोलत होते. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोला तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 17 एप्रिल 1942ला बाबाजी पाटील यांची केस घेतली. त्यात बाबाजी पाटलांचे वकील बाबासाहेब असल्यामुळे पाटील केस जिंकले. त्याचे उदाहरण यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना दिले. अहिल्याबाई होळकर यांचे व छत्रपती शिवाजी महाराजांच्या वकिलांचेही उदाहरण यावेळी दिले. माणसाने मन नेहमी तरुण ठेवावे. संविधानाने निसर्गाचे संवर्धन केले. सर्वांचा विचार भारतीय संविधानाने केला. भारतीय स्त्रीला सक्षम केलेले आहे. लोखंडे साहेबांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनाने विद्यार्थी, कर्मचारी, शिक्षक सर्व श्रोते संविधानाने दिलेले हक्क, अधिकार आणि कर्तव्याचे पालन करण्याचा प्रयत्न निश्चित करतील. यावेळी सी.डी. देशमुख लॉ कॉलेजचे प्राध्यापक नाम साठे सर यांनी विद्यार्थ्यांना अनमोल असे मार्गदर्शन केले. यावेळी प्राध्यापक रियाज बेग, विद्यार्थी प्रतिनिधी सो पल्लवी जगताप, सो नरके, श्री साठे, श्री अबुज, श्री दीपक कानडे, श्री बाबूराव पाचंगे यांचेही यावेळी भावनिक असे भाषण झाले. यावेळी फ्रँकलिन शेक्सपियर, आदित्य कोळी, सो देशमुख, सो राऊत, श्री पोटावले, श्री सटाळे, श्री कांडेकर, श्री बेलदार यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी विशेष प्रयत्न केले. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन शिवव्याख्याते श्री कवात सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन दीपक कानडे यांनी केले. कॉलेजचा सर्व स्टाफ व विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होता.
C.D. Deshmukh law college Ahilyanagar, आदरणीय साठे सर, आदरणीय प्राचार्य बेग सर यांच्या समवेमध्ये कॉन्व्होकेशन समारोह संपन्न झाला. खरं तर मी आभार मानतो साठे सरांचे आणि सी.डी. देशमुख लॉ कॉलेजचे की मला माझ्या हस्ते या सर्व वकिलांना सनदच्या स्वरूपामध्ये हे जे समारंभाला मला खरं तर बोलावण्यात गेलं, कॉन्व्होकेशन झाला, खरं तर मी आभार मानतो, त्यांचे धन्यवाद देतो आणि अतिशय चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा अहिल्यानगर येथे हा कार्यक्रम संपन्न झाला.
आज या ठिकाणी सी.डी. देशमुख लॉ कॉलेजच्या तिसऱ्या वर्षाच्या विद्यार्थ्यांचा हा कार्यक्रम संपन्न झाला.
गेल्या 3 वर्षापासून अतिशय कष्टानं आणि मेहनतीनं उभं केलेलं शाहू शिक्षण संस्थेचं रोपटं आदरणीय माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे साहेब यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी सी.डी. देशमुख लॉ कॉलेज अतिशय चांगल्या पद्धतीने आपण चालवतो आहोत. त्याला मार्गदर्शन आदरणीय ॲडव्होकेट कोमलताई साळुंके हेही करतायत आणि विद्यार्थ्यांचा प्रतिसाद आणि जिल्ह्यात एक नावलौकिक असलेलं असं हे कॉलेज नावारूपाला केवळ कर्मचारी, सर्व कर्मचारी स्टाफमुळं उल्लेखनीय असं काम या कॉलेजचं आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी आयोगाचे सदस्य आदरणीय गोरक्ष लोखंडे साहेब आणि विद्यापीठाचे डीन आदरणीय डॉक्टर खरबडे हे दोनही उपस्थित राहून या कार्यक्रमाची उंची वाढवली आणि कार्यक्रम खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला आणि विद्यार्थ्यांना या पुढील आयुष्यासाठी सुयश चिंतितो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज दिनांक 20/6/2025 रोजी अहिल्यानगर येथे सी.डी. देशमुख लॉ कॉलेज यांच्या तिसऱ्या वर्षाच्या बॅचचा कन्व्होकेशन सेरेमनी या ठिकाणी संपन्न झाला. सी.डी. देशमुख लॉ कॉलेज 2019पासून अहिल्यानगर येथे सुरू आहे. LLBची ही तिसरी बॅच होती आणि आजच्या कार्यक्रमाला गोरक्ष लोखंडे सर उपस्थित होते. तसेच कॉलेजचे सेक्रेटरी नारायण साठे सर हे देखील उपस्थित होते. आमच्या विद्यार्थ्यांना साठे सरांचा नेहमीच मार्गदर्शन असतो. आज या ठिकाणी विद्यार्थ्यांनी जी डिग्री घेतलेली आहे पुणे विद्यापीठाकडून, या डिग्रीमध्ये साठे सरांचा खूप मोठा वाटा आहे आणि त्यासाठीच आजच्या कार्यक्रमाला साठे सर आवर्जून उपस्थित राहिले. मी त्यांना धन्यवाद देतो आणि सगळे विद्यार्थ्यांना पुढील भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नमस्कार. आज सी.डी. देशमुख लॉ कॉलेज या संस्थेचा लॉ थर्ड इयर LLB स्टुडंटचा चौथा कॉन्व्होकेशन सेरेमनी हॉटेल सयाजी अँड या ठिकाणी पार पडत आहे. या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष आम्हाला ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे साहेब लाभले आणि डॉक्टर SB Kharbade, जे Faculty of Agriculture and Director Instruction, Mahatma Phule युनिव्हर्सिटीचे dean आहेत, ते आम्हाला या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आम्हाला या ठिकाणी लाभले. त्यांनी योगाचं मार्गदर्शन या ठिकाणी आम्हाला केलं आणि भविष्यात त्यांनी ॲडव्होकेट ही डिग्री घेतल्याच्या नंतर न्यायव्यवस्थेमध्ये काम कसं करायचं, न्यायव्यवस्था कशी असते आणि न्यायव्यवस्थेचं कसं काम चालतं या ठिकाणी त्यांनी आम्हाला त्या संदर्भात योगाचं मार्गदर्शन केलं. या ठिकाणी संस्थेचे सेक्रेटरी माननीय साठे सर हे देखील उपस्थित होते. त्यांनी देखील आम्हाला भविष्यात वकिली क्षेत्रात कसं योगदान देण्यासाठी, कसं समाजात वावरण्यासाठी, कसं कोणत्या गोष्टींचं मूल्यांकन करायचं हे आम्हाला या ठिकाणी त्यांनी समजावून सांगितलं आणि योगाचं मार्गदर्शन आम्हाला या ठिकाणी केलं. तर नक्कीच आम्ही भविष्यात वकिली क्षेत्रात काम करत असताना या विचारवंतांचं आम्ही नक्कीच त्यांचं अनुसरण या ठिकाणी करू आणि गोरगरीब जनतेला आणि सामाजिक घटकांना योग्य ते न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद. शाहू शिक्षण संस्था सी.डी. देशमुख लॉ कॉलेज या संस्थेचा LLB third year विद्यार्थ्यांचा फोर्थ कॉन्व्होकेशन सेरेमनी आज या ठिकाणी नगर या ठिकाणी पार पडला. मी विशेषतः सर्व कॉलेजचा जो टीचिंग स्टाफ असेल, नॉन टीचिंग स्टाफ असेल, त्याच्यानंतर कॉलेजचे जे विद्यार्थी असतील, आजी माजी विद्यार्थी असतील, जे आधीच्या बॅचमध्ये जे पासआउट होऊन गेले आहेत, जे आत्ता प्रेझेंटली ॲडव्होकेट म्हणून जे त्यांची प्रॅक्टिस करतायत, ते सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबद्दल मी त्या सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली, म्हणून मी त्यांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.